नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 मार्चला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्र ही येते, परंतु ही शिवरात्र जी आहे तर ही महाशिवरात्र म्हणजे सर्व शिवरात्रींपेक्षा मोठी महाशिवरात्र ही मानली जाते. महाशिवरात्रीचा हा जो दिवस आहे तर हा दिवस भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. या दिवशी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची असते आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा असतो. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला नंदीच्या कानामध्ये असे २ शब्द हे बोलायचे आहेत. हे शब्द बोलताच आपली इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. महादेवाच्या कृपेने दारिद्र्य, अडचणी, संकट हे नष्ट होतील असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भगवान शिवशंकर म्हणजे भोलेनाथांसोबतच त्यांचे वाहन नंदीच्या पूजेला सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व हे दिलं जातं. प्रत्येक शिवमंदिरामध्ये महादेवाच्या समोरच नंदीची मूर्ती ही असतेच. ज्या प्रकारे महादेवाच्या दर्शनाला महत्त्व दिलं जातं त्याच प्रकारे नंदीचं दर्शन आणि पूजा करायला सुद्धा तितकंच महत्त्व हे दिलं जातं. जर आपण एखाद्या शिवमंदिरामध्ये गेलो, भगवान शिवशंकरांची पूजा केली आणि नंदीची पूजा जर केली नाही तर आपली कुठलीही मनोकामना पूर्ण होत नाही आणि आपण जी पूजा केली ती पूजासुद्धा आपली पूर्ण होत नाही. यामुळे आपण जेव्हा पण महादेवाच्या मंदिरामध्ये जातो तेव्हा भगवान शिवशंकरांसोबत आपल्याला नंदीची पूजा ही आवर्जून करायची असते. शैव ग्रंथांमध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि नंदी हा भगवान शिवाच्या खास गणांपैकी एक आहे. त्याचं एक रूप म्हणजेच महिष, ज्याला आपण बैल असं सुद्धा म्हणतो. आणि म्हणूनच मंदिरात शिवाच्या पूजेसोबतच आपल्याला नंदीची पूजा ही आपण केली पाहिजे, अन्यथा भगवान शंकरांची पूजा करण्याचं पुण्य जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने आपली इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल. तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या किंवा ध्यानात मग्न असतात तेव्हा माता पार्वती नंदीच्या कानात आपले शब्द सांगत असे असे मानले जाते. म्हणून लोक शिवाऐवजी नंदीच्या कानात आपली इच्छा बोलतात. आणि नंदी हा शिवदरबाराचा द्वारपाल देखील म्हणून मानला जातो. त्याच्या परवानगीशिवाय कुणीही महादेवापर्यंत पोहोचू शकत नाही आणि म्हणूनच आपल्याला महादेवासोबत नंदीची पूजा ही करायची असते.
तर तुम्हाला सुद्धा या महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानामध्ये हे २ शब्द नक्की बोलायचे आहे. जर तुमच्या मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि इच्छा तुम्हाला तुरंत लगेच पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाची पूजा तुम्हाला करायची आहे. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर तुम्हाला नंदीसमोर एक दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला नंदी महाराजांची आरती करायची आहे आणि ही आरती केल्यानंतर तुम्हाला कोणाशीही न बोलता नंदीच्या कानामध्ये हरिओम असं बोलून तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. नंदीच्या कोणत्या कानामध्ये इच्छा व्यक्त केल्याने इच्छा पूर्ण होतात, तर नंदी देवाच्या आपल्याला डाव्या कानामध्ये आपली इच्छा ही सांगायची आहे आणि ही इच्छा सांगितल्यानंतर नंदी आपली ही इच्छा भगवान शंकरांपर्यंत पोहोचवतात. जेव्हा तुम्ही तुमची इच्छा बोलतात तेव्हा तुमचा चेहरा तुमच्या हाताने झाकून घ्या, जेणेकरून कोणीही तुमचे बोलणे ऐकू शकणार नाही. तुम्हाला तुमची ही इच्छा गुप्त राहायला पाहिजे अशी तुम्हाला ही इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर नंदीदेवाला तुमची इच्छा सांगताना त्यासमोर तुम्हाला फळे, फुले, प्रसाद या भेटवस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून ठेवायच्या आहे, नमस्कार करायचा आहे. असं केल्याने नंदीदेव जे आहे तर ती आपली इच्छा लवकरात लवकर भगवान शिवशंकरांपर्यंत पोहोचवतात आणि ती आपली मनोकामना पूर्ण होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून या महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करायचा आहे. मग तुमची नोकरी प्राप्तीबद्दल इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल इच्छा असेल किंवा घरातली दरिद्री आणि गरिबी ही निघून जावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा एखादी बाधित व्यक्ती आहे ती लवकरात लवकर बरी व्हावी किंवा मुलांची प्रगती होत नसेल किंवा आपल्या पतीची प्रगती होत नसेल तर कुठल्याही इच्छापूर्तीसाठी हा उपाय तुम्ही या महाशिवरात्री दिवशी नक्की करा. या दिवशी शिवतत्व जे असतं तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि जेव्हा आपण असे उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या उपायाचा नक्कीच फायदा घेता येईल. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.